5 डिसेंबर 1872 ब्रिटिश नौका डेई ग्राशियाने अझोरेसच्या किनाऱ्यापासून 400 मैलांवर अटलांटिक महासागरात एका व्यापारी जहाजाला दिशाहीन तरंगताना पाहिलं. या जहाजाचं नाव होतं मेरी सिलेस्ट आणि त्यावर कुठलीच हालचाल नव्हती. त्याची शिडं अर्धवट उगारलेली होती, पण वर कुणीच खलाशी दिसेना. कुतूहलापोटी डेई ग्राशियातील काही खलाशी जहाजावर चढले तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला, कारण सर्व प्रकारच्या आवश्यक सामानाने भरलेलं हे जहाज पूर्णपणे एकाकी होतं. एकाही मनुष्याचा ठावठिकाणा नव्हता. मग जहाजावरील प्रवाशांचं काय झालं, हे आजही समुद्री प्रवासाच्या इतिहासातील एक न उलगडलेलं रहस्य आहे. अज्ञाताकडे नेणारा जलप्रवास. मेरी सिलेस्ट जहाज न्यूयॉर्क बंदरातून 7 नोव्हेंबर 1872 रोजी जिनेवा, इटली इथे जाण्यासाठी निघाले. या जहाजाचे कॅप्टन होते बेंजामिन ब्रिग्ज, ज्यांचं नाव खलाशांच्या दुनियेत आदराने घेतलं जाई. त्यांना बराच अनुभव होता. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी सारा, 2 वर्षांची चिमुरडी पोर सोफिया आणि इतर 7 खलाशी होते. जहाजावर प्रवासी जरी 10च असले तरी आणखी एक मौल्यवान परंतु धोकादायक गोष्ट होती. तब्बल 1701 पिंप भरलेले औद्योगिक दर्जाचे अल्कोहोल. पहिले काही दिवस समुद्र प्रवास आरामात चालला. कॅप्टन ब्रिग्ज प्रथेप्रमाणे सविस्तर लॉगबुक नोंदी करत होते. त्यातील बहुतेक हवामान, समुद्राची स्थिती आणि प्रवासाच्या मार्गक्रमणाबद्दलच होत्या. त्यांनी शेवटची नोंद 25 नोव्हेंबर 1872 रोजी केली होती, जेव्हा त्यांचं जहाज ॲझोरेसच्या शांत सागरात आगेकूच करत होतं. मग पुढे काहीच नाही. त्यानंतर 10च दिवसांनी डेई ग्राशियाच्या खलाशांना हे जहाज बेवारस तरंगताना आढळलं. मग जहाजावरील 10 जणांचं झालं तरी काय? कोड्यात टाकणारी घटना. डेई ग्राशियाचे खलाशी मेरी सिलेस्टवर शोधाशोध करू लागले तेव्हा त्यांना काय आढळलं?
जहाजावर कुठलीच झटापट किंवा हाणामारी झाल्याच्या खुणा नव्हत्या. कॅप्टन, त्याची पत्नी आणि मुलगी सोफिया तसेच सातही खलाशांच्या सर्व वैयक्तिक वस्तू जशाच्या तशा होत्या. लॉगबुकशी छेडछाड केली गेली नव्हती. बहुतेक मालही तसाच होता. शिवाय जहाजावर मुबलक अन्न व पाणीसाठा होता. काही शंकास्पद गोष्टी देखील होत्या, नाही असं नाही. जसं की एक लाईफ बोट गायब होती, जहाजावरचे घड्याळ थांबलेले आणि होकायंत्र फुटले होते. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की अल्कोहोलची 9 पिंप रिकामी होती, कुठल्याही प्रकारची गळती होत नसताना. म्हणजे घाईघाईत ते 10ही जण लाईफ बोटने पळून गेले होते का? आणि जर असं असेल तर ते एवढे कुणाला घाबरले होते? तर्क वितर्क. मेरी सिलेस्ट जहाजावरील प्रवाशांसोबत नेमकं काय घडलं, ते जहाज सोडून का गेले, या संदर्भात मागील 125 वर्षात कितीतरी तर्कवितर्क लढवले गेले. चला त्यातील काही जाणून घेऊ. तर्क पहिला, जहाजावरील बंडखोरी किंवा खलाशांची दगाबाजी. काही जणांचा असा तर्क आहे की खलाशांनी अन्न व इतर वस्तूंच्या वाटपावरून कॅप्टन विरोधात बंडखोरी केली. त्यांना व त्यांच्या कुटुंबाला समुद्रात फेकून ते स्वतः लाईफ बोटने पळून गेले. पण हा तर्क मनाला पटत नाही, कारण जहाजावर झटापटीच्या खुणा नव्हत्या आणि कॅप्टन ब्रिग्ज आपल्या उत्तम नेतृत्वासाठी ओळखले जायचे. तेव्हा असे काही घडण्याचा संभव कमीच. त्या काळी समुद्री लुटारू म्हणजेच पायरेट्सचे हल्ले सुद्धा होत. पण जहाजावरून जर काही चोरीला गेलंच नव्हतं तर पायरेट्सने नेमकं काय लुटलं? तर्क दुसरा, आगीच्या संशयाचा धूर. जहाजावर 1701 पिंप भरलेलं ज्वलनशील अल्कोहोल होतं. कदाचित खुल्या समुद्रात असताना त्या 9 रिकाम्या पिंपातील अल्कोहोलचं बाष्पीभवन होऊन वाफा तयार झाल्या असतील आणि आग लागून केव्हाही मोठा विस्फोट होऊ शकतो अशी शंका येऊन लाईफ बोटीत बसून ते जहाजापासून दूर निघून गेले असतील. ही थिअरी वरवर पटण्यासारखी असली तरी एक गडबड आहे, ती म्हणजे 1701 पैकी फक्त 9 पिंपातीलच अल्कोहोलचं बाष्पीभवन कसं होईल? आणि एक इतका अनुभवी कॅप्टन फक्त धूर पाहून जहाज सोडून देईल हे देखील पटत नाही.
तर्क तिसरा, चक्रीवादळ किंवा राक्षसी लाटा. समुद्रात अचानक तयार होणारी वादळं फार भयंकर असतात. महाकाय जहाजांना उलथून लावण्याची क्षमता त्यांच्यात असते. विशिष्ट परिस्थितीमुळे तयार होणाऱ्या 100 फुटी अजस्त्र लाटा, ज्यांना रोग वेव म्हटलं जातं, त्याही जहाजावरून असेल नसेल ते सारं काही समुद्रात ओढून नेऊ शकतात. कॅप्टन ब्रिग्ज आणि त्यांच्या खलाशांना अशाच वादळाची किंवा राक्षसी लाटेची चाहूल लागली होती का? म्हणूनच त्यांनी घाईघाईत जहाज सोडून दिलं असेल का? पण डेकवर सर्व काही शाबूत होतं. इंजिन रूममध्ये किंचित पाणी शिरलेलं असलं तरी त्याने जहाजाला काही धोका नव्हता. शिवाय वादळ आणि लाटेपासून जहाजात असुरक्षित असलेले लाईफ बोटमध्ये कसे सुरक्षित राहतील? चला, तेही एक वेळ मान्य करू. तरी लाट ओसरल्यावर किंवा वादळ पुढे निघून गेल्यावर ते जहाजाकडे का परतले नाहीत? म्हणजे हाही तर्क चुकीचाच ठरतो, नाही का? तर्क चौथा, झपाटलेले जहाज. मेरी सिलेस्ट जहाजाला कायमच पछाडलेलं मानलं गेलं आहे. अनेकांना तिथे भयंकर पारलौकिक अनुभव आले आहेत. जहाजावरील 10 जणांच्या गूढरित्या गायब होण्यामागे या पारलौकिक शक्तींचाच हात असावा असे काही जणांचे मत आहे. हे जहाज शापित किंवा झपाटलेले असण्याच्या अनेक गोष्टी किंवा किस्से आजही सांगितले जातात. इतक्या प्रचंड आकाराचे जहाज एकाकी लाटांवर बेवारस तरंगताना आढळले तर भीती वाटणारच. पण तरीही भूतांनी 10 जणांना जहाजावरून गायब केलं याला तर्कशास्त्रीय पुरावा म्हणता येणार नाही. मेरी सिलेस्ट एक न उलगडलेलं रहस्य. आवश्यक चौकशीनंतर मेरी सिलेस्ट जहाज पुन्हा सेवेसाठी वापरण्यात आलं, परंतु त्याचं भविष्य अंधकारमय होतं. 1885मध्ये कंपनीने इन्शुरन्सचा पैसा मिळवण्याच्या नादात खोटा अपघात रचून हैतीच्या किनाऱ्याजवळ त्या जहाजाला बुडवलं. एकेकाळी सागर लाटांवर दिमाखाने तरंगणारं जहाज पुढे रहस्यमयी प्रकरणाने चर्चेचा विषय बनलं आणि मग लाटांखाली कायमचं चिरनिद्रेत गेलं. आजही या जहाजावरील त्या 10 जिवंत मनुष्यांचं काय झालं हे नाविक इतिहासातील न उलगडलेलं रहस्यच आहे. ती नैसर्गिक आपत्ती असेल, मानवी चूक असेल किंवा एखादं पारलौकिक कारण, नेमकं काय हे कधी कुणालाच कळणार नाही. तरीही मेरी सिलेस्ट मानवी इतिहासात जिवंत दंतकथा बनून कायम स्मरणात राहील. या घटनेवर हॉलिवूडमध्ये the ghost ship असे सिनेमेही आले आहेत. मेरी सिलेस्टने अनेक कथा, कादंबऱ्या, सिनेमांना प्रेरणा दिली.
मागील 125 वर्षात कितीतरी जणांनी त्याचे गूढ उकलण्याचा प्रयत्न केला, आजही करत आहेत, पण यश कुणालाच लाभलं नाही. नेमकं काय घडलं असेल त्या 10 जणांसोबत? मलाही हा प्रश्न सतावतो. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका प्रोफेसर चेतन घाणेकर. झपाटलेले किस्से या नव्या सदरातून जगभरातील विचित्र आणि भयंकर घटना, दंतकथा आणि अर्बन लिजंड्स तुमच्यापर्यंत आणणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपली दुनियादारी बनणार आहे आता एक परिपूर्ण चॅनल, म्हणजेच कथा मालिकांसोबत कविता व्लॉग्सच्या माध्यमातूनही लवकरच तुमच्याशी भेट होईल. तेव्हा चॅनल जॉईन करायला विसरू नका. जय हिंद.